नमस्कार, मी पूनम संतोष कोल्हे, राहणार शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही दोन एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे कलिंगडाची सिंबा जातीची. त्या सिंबाला जास्त मागणी असती मार्केटमध्ये, अं, त्याची क्वालिटी पण चांगली असती, फळही मोठं असतं त्याचं आणि गोडी पण जास्त असते त्याला. अं, गेल्या वर्षी मेलेडी अकिरा लावलं होतं, त्यांना मागणी कमी होती, त्याला मार्केट सात आठ रुपये भेटायचं, याला दहा रुपयांनी मार्केट भेटलं. याला जमीन पाण्याचा निचरा होणारी अशी मुरमाट जमीन लागत असते. पाणी बुरशी नाही पकडली पाहिजे, पाणी असं निचरा होऊन गेला पाहिजे पाण्याचा. दोन झाडांमध्ये सव्वा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि अंतर म्हणजे मग झाडं झाली पाहिजे ना, त्यामुळे मग दोन झाडांमध्ये सव्वा फुटाचं अंतर असतं. लागवडीपूर्वी अगोदर नांगरणी केली, नंतर रोटर मारून घेतलं, नंतर मग त्याला सऱ्या काढल्या ऊसाच्या सरीसारख्या, त्याच्यात शेणखत, कोंबड खत आणि रासायनिक खत हे तीन खतं मिक्स करून त्यात बेडमध्ये टाकले आणि नंतर पुन्हा मग बेड पाडून घेतले आणि ते खत मिक्स होण्यासाठी पुन्हा त्याच्यावर रोटर मारून मग पुन्हा नवीन बेड तयार केले आणि मग त्याला ठिबक करून मग त्याच्यावर मल्चिंग केलं. तसं लागवडीचा विशेष कालावधी म्हणजे हे रमजान असल्यामुळे त्याच विशेष कालावधी म्हणजे त्या विशेष कालावधी मी केली म्हणजे म्हणजे मार्केट पण भेटतं. मग रोग आणि किडीचं नियंत्रण करण्यासाठी दर आठ दिवसाला फवारणी करावीच लागते आणि पाण्यातून खत वगैरे सोडावे लागतात. त्याच्यावरती रोग लाल कोळी, बुरशी, असं थ्रिप्स वगैरे असे रोग येतात त्याच्यावरती. कलिंगडाला सध्या दहा रुपये बाजारभाव आहे. विक्रीचं नियोजन आम्ही व्यापाऱ्याला दिलेली जागेवर दहा रुपयांनी. हे पीक साठ ते पासष्ट दिवसात काढून जातं. कलिंगडाला एकरी साधारणतः एक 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 दीड लाख रुपये खर्च येतो साधारणतः एकरी. त्याला मग रासायनिक खत असतात, कोंबड खत असतं, शेणखत असतं, परत मजुरी असती, खुरपणी, फवारणी, असं त्याला एकरी साधारणतः एक दीड लाख रुपये खर्च येतो. आता आमचा दोन एकर माल होता तर साधारणतः एका एकरला पंचवीस टन माल निघालेला आहे आणि दोन एकरचा समजा पन्नास टन माल जाईल तर आम्हाला अशी अपेक्षा आहे की बाबा आमचा खर्च झालेला आहे दीड लाख रुपये दोन एकरला, तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला म्हणजे उत्पन्न आमचं चार एक लाख रुपये होईल आणि खर्च समजा खर्च जाऊन दोन लाख रुपये पण राहील असं शिल्लक आम्हाला एकराला. तर आमचे समजा दोन एकरचे पन्नास टन माल गेला तर चार लाख रुपये होतील आणि दोन लाख रुपये आमचा खर्च आहे तर दोन लाख आम्हाला शिल्लक राहतील अशी आमची अपेक्षा आहे. नाही एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर लागवड करायची असेल चांगलं हे पीक लावलं पाहिजे आणि फक्त एवढंच करायचे बाबा एखाद्या लहान मुलासारखी याची काळजी घ्यावी लागते. त्याला वेल्टिंग येतं, त्याला पाणी जास्त नकोय, पाणी कमी पण नकोय, जसं नाहीतर ते पीक चांगलं आहे, त्याला उत्पन्न पण चांगलं होतं आणि मार्केट पण चांगलं आहे आणि कमी दिवसात जास्त पैसे होतात असं.